नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. विठ्ठल नामाची शाळा भरली. वाढेगाव अंगणवाडी शाळेचा विद्यार्थ्यांचा नयनरम्य दिंडी व रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सांगोला तालुक्यातील वाढेगाव येथील अंगणवाडी शाळेचा दिंडी व रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. लहान मुलांचा पालखी सोहळा म्हणजेच वारकरी संप्रदायात मुलांचा सहभाग असलेला एक उत्साही आणि आनंददायी कार्यक्रम होय. पारंपरिक वेशभूषेमध्ये पालखीसोबत चालत विठ्ठल नामाचा गजर करीत आणि विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन होऊन आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर वाढेगाव अंगणवाडी शाळेने मुलांमध्ये धार्मिकता आणि संस्कृतीची जाणीव वाढवण्यास प्रयत्न केलाय. बालदिंडी व रिंगण सोहळ्याचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक वेशभूषा, टाळ, दिंडी, पताके घेऊन विठ्ठल गजरात संपूर्ण गाव चांगलेच रंगले होते. विशेषतः या दिंडी सोहळ्यात प्रमुख आकर्षण ठरले होते ते म्हणजे दोन लहान चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे अवतार साकारले होते. धार्मिक वातावरण झाल्यामुळे चिमुकली मुले ही चांगलीच भारावून गेली होती. संपूर्ण गावात फेरी काढण्यात आली. यावेळी लहान थोर ज्येष्ठ मंडळी नयनरम्य हे दृश्य पाहतच राहिले. यावेळी विद्यार्थी, पालक व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी बालाजी केदार, CBS News Marathi, Sangola.